जन्माला भूमी बरे काय बोलतोय आपण जन्मला त्याचा आदर कर तर पहिला आदर गर गर्व पाहिजे आपल्याला कोकणाचा ज्या जन्माला भूमी बरे तिचा आदर पहिला ये तू फिरून जगभर जरी जग खेळला दिना या कोकणी माणसासारखी माया मिळणार नाही तुला पुड़ा। पुड़ा। तुला काय बोलतोय ये फिरून तू हे तेव्हा कळलं तुला आहे

You not तरी आपल्या कोकणी माणूसचा पहिला त्रास होतो काय झाला तरी तो उपाय जी आहे आपल्या तोंडाचा घास काढून त्याला देतो हा असा आपला कोकणी माणूस आहे आणि त्याच्यावर दोष गोट लावत असाल ना ते चुकीचं आहे काय

o oh <laughs>

पाडायला तुला आहे हा माझा माया आम्ही या कोकणात कोकणकरांच्या जीवावर उभे आहोत आम्हाला घडवणारे ही कोवणकरच आहे त्यासाठी धन्यवाद साहेबांनी टाइम दिल्याबद्दल साहेब साहेब क्षमासावी झाले या या ठिकाणी या गीतासाठी आमचे मित्र हरिअनंत बावकर यांनी